श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, श्री गुरुपौर्णिमा निमित्त करा 21 दिवसीय संकल्पपूर्वक उपासना. आणि ही उपासना स्वामींची खूप जास्त आवडती उपासना आहे. जर ही उपासना आपण केली ना तर नक्कीच आपल्याला त्याची फलश्रुती मिळेल. आपण वेगळी वेगळी प्रकारची उपासना नेहमीच करतो, पण या उपासनाने तुमची इच्छा सुद्धा पूर्ण होईल, संकट असले तेही दूर होऊन जाईल. आणि ही उपासना जी आहे आपण शांत चित्ताने मनापासून करायची आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, कारण की यात आपल्याला 21 दिवसापर्यंत रोज एक कार्य कोणते करायचे आहे हे आपल्याला या पूर्ण व्हिडिओमध्ये कळेलच आहे. म्हणून हा व्हिडिओ मी सांगते स्किप करू नका, कारण की 21 दिवसापर्यंत आपल्याला काय करायचं आहे व त्यानंतर शेवटच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. म्हणून आपण जर स्किप केलं तर आपल्याला ही 21 दिवसीय उपासना करण्यात येणार नाही. तर चला पाहूया ह्याची सुरुवात कशी करायची आहे आणि 21व्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. पहिल्या दिवशी आपल्याला स्वामींच्या मूर्तीसमोर हात जोडून संकल्प करायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. आजपासून 21 दिवस दररोज उपासना, नामस्मरण आणि सेवा करीने. या सेवेमुळे माझे जीवन, माझे मन आणि माझे जे कर्तृत्व आहे ते सगळं स्वामींच्या चरणी अर्पित आहे. आता त्या 21 दिवसाची संकल्प चिठ्ठी तयार करून स्वामींना अर्पण करायची आहे. त्या चिठ्ठीत काय संकल्प लिहायचा आहे आपण नक्कीच ऐका आणि जमल्यास लिहून पण घ्या. त्यानंतर आपल्याला जी पण स्वामी सेवा जमत असेल ती सेवा करा, पण वेळ निश्चित करायची आहे. जसं की 108 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा श्री स्वामी समर्थाय नमः म्हणा किंवा स्वामी चरित्र दररोज एक अध्याय वाचा किंवा जे पण आपल्याला जमत असेल ते आपण करू शकता. गाथेचे वाचन करा किंवा स्वामीशी संवाद करा. जे पण आपल्याला जमत आहे आपण फक्त मनापासून प्रेम, विश्वास, श्रद्धा ठेवून नक्कीच आपल्याला त्याचे फळ मिळतील. जर हे सगळं काही आपण केलं तर. पण जे पण कराले, जे पण याच्यामधून आपल्याला जमत असेल, मी हे नाही म्हणत आपण हेच करा, हे करा, हे करा, हे नाहीये. आपल्याला जे जमत असेल ते करा.
आणि आता आपल्याला 21 दिवसापर्यंत संकल्पपूर्वक स्वामींना चिठ्ठी अर्पण करून कोणती उपासना आणि सेवा करायची आहे ते आपण ऐका. कारण की स्वामींची सेवा ही स्वामींना आवडती सेवा आहे आणि अशी सेवा पुण्यप्रद आणि व्यक्तीस मोक्ष प्राप्त करून देणारी असती. कारण की तुम्हाला माहीत आहे की सगळ्यात जास्त स्वामींना आवडायचं दान, दान पुण्य त्यांना खूप आवडायचं. तर 21 दिवस आपल्याला काय काय करायचं आहे हे आपण नक्कीच या व्हिडिओमध्ये पहा. पहिल्या दिवशी सेवा, दान आणि भाव. दिवसा कोणताही असो, फक्त सेवा, दान आणि भाव आपल्या मनामध्ये असायला हवा. पहिल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या पाणी झाडाला घालायचं आहे आणि मनामध्ये भाव जो राहिले तो जीवनदायिनी सेवाचा भाव राहिले. दुसऱ्या दिवशी एक फळ नुसतं गरजू व्यक्तीला द्यायचं आहे आणि काय मनात आहे तर अन्नदानपेक्षा श्रेष्ठ दान हा फळदान आहे. तिसऱ्या दिवशी एक वाटी गूळ गोमातेस आपल्याला खिलवायचा आहे. तर याच्यामध्ये आपला भाव आहे गोडवा आणि पुण्य. हे स्वामींनी प्रत्येक दिवसाचा भाव सुद्धा तुम्हाला दाखवून राहिले. चौथा दिवस आहे एखादा वस्त्राचा कपडा गरजूंना द्यायचा आहे. दया आणि सेवाचा भाव मनामध्ये असावा. पाचव्या दिवशी 5 तांदूळाचे दाणे देवाजवळ ठेवणे आहे. हे आहे प्रतिकात्मक दान. सहाव्या दिवशी एक उदबत्ती मंदिरात आणि स्वामी चरणी नारळ अर्पण करायचं आहे. हे आहे सुवासिक वातावरण आणि मनाचं जे पण गर्व आहे, घमंड आहे ते नम्रतामध्ये बदलून स्वामींना दान करायचं आहे. सातव्या दिवशी घरातील झाडांना पाणी द्यायचं आहे, म्हणजे ही पर्यावरण सेवा करायची आहे. आठव्या दिवशी एका भिकाऱ्यास भाजीपाव ही सेवा मनामध्ये असावी. भुकेलेला आत्म्याला अन्न मिळाला म्हणजे अन्नदान आहे. नवव्या दिवशी पशुपक्ष्यांना खाऊ घालायचं आहे, ही अहिंसेची भावना आहे. दहाव्या दिवशी देवी देवतांना पूजा अर्चना, फूल, सौंदर्य दान आहे. 11व्या दिवशी गरीब मुलास पुस्तक आणि पेन्सिल दान करायची आहे. हे आहे, ही सेवा आहे आपली आणि भाव आहे ज्ञानदान. 12व्या दिवशी एक माळेचा जप स्वामीस अर्पण करायचं आहे. हे आहे मनदान. 13व्या दिवशी एक ज्योतीपुढे बसून ध्यान करायचं आहे. हे आहे तत्वदान. 14व्या दिवशी स्वच्छता मंदिर आणि घर गल्लीत जिथे पण तुम्हाला वाटेल तिथे शुद्धीकरण करायचं आहे. ही आहे शुद्धीकरण सेवा. 15व्या दिवशी एखाद्या व्यक्तीस सांत्वना या सहायता, हे आहे भावनादान. 16व्या दिवशी एका गुरुभक्तास स्वामी चरित्र देणे, हे आहे आध्यात्मिक सेवा.
17व्या दिवशी एखाद्या पाखरासाठी पाण्याची वाटी ठेवायची, ही आहे जीवन सेवा. 18व्या दिवशी एक वृद्धाजवळ वेळ घालवायचा आहे, हे आहे प्रेमदान. 19व्या दिवशी गरीब स्त्रीस हलकी मदत करायची आहे, ही आहे निस्वार्थ सेवा. 20व्या दिवशी एक नैवेद्य बनवा आणि अर्पण करायचं आहे, हा आहे भक्तिदान. 21व्या दिवशी स्वतःचे मन पूर्णपणे स्वामींना अर्पण करायचे आहे, हे आहे आत्मदान. हे जे आहे ही चिठ्ठी मध्ये सगळे दान, आपले जी सेवा आहे, दान आहे, भाव आहे, हे जे मी आपल्याला सांगितलं हे सगळं लिहून आपल्याला स्वामी चरणी ठेवायचं आहे. त्यानंतर आता गुरुपौर्णिमाच्या दिवशी नवीन वस्त्र घालायचे आहे. स्वामींची मनापासून पंचोपचार पूजन करायचे आहे. श्रीखंड, पुरणपोळी जे पण नैवेद्य तुम्हाला जमत असेल ते स्वामींना अर्पण करायचं आहे. मंत्र ओम श्री गुरुभ्यो नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः हे 108 वेळा म्हणायचं आहे. आरती, वंदना, दीपदान करायचं आहे. त्यानंतर जी संकल्पाची चिठ्ठी स्वामींच्या चरणी आपण ठेवली होती त्याला जाळायचं आहे, कारण की आपण सर्वस्व सेवा स्वामींना अर्पण केली आहे. त्यानंतर स्वामींना नम्र प्रार्थना करायची आहे, हे स्वामी, या 21 दिवसाच्या भक्तीस कृपादृष्टीने स्वीकारा. माझे जीवन, माझे विचार, माझे कर्म तुझेच होवोत. आता महत्व म्हणजे या सेवेचं दान मोठं असणं जरुरी नाहीये. दान मोठं मोठं नसावं, पण श्रद्धापूर्वक असावं. अहंकार टोकाचे नियम नको. भावांना महत्व द्यायचं आहे. एक वही ठेवा, दररोज एक अनुभव जो पण येईल, जी भावना तुमच्या जीवनात आली ते लिहा. स्वामींची आरती कुटुंबासोबत करा. आता तुम्हाला परिणाम काय मिळेल तर स्वामींच्या सूक्ष्म उपस्थितीचा जाणीव येईल, मानसिक स्थैर्य मिळेल, इच्छापूर्तीचा मार्ग स्पष्ट होऊन जाईल, गुरुचरणी घट्ट श्रद्धा होऊन जाईल आणि सर्वात महत्वाचे म्हणजे स्वामी आपल्या जीवनात जागृत होताना अनुभवास येतो. म्हणून जेव्हा सुद्धा आपण स्वामी उपासना करतो, आपण वेगळ्या वेगळ्या प्रकाराने स्वामी उपासना करतो, पण स्वामींनी आपल्या जीवनामध्ये दानचं खूप जास्त महत्त्व सांगितलं आहे. म्हणून एवढ्या दिवस आपण जी पण उपासना केली आहे आणि त्याचं फळ आपल्याला मिळत आहे. ही उपासना जी स्वामींना आवडती उपासना आहे, आपण एकदा नक्की करून पाहावं. या उपासनामध्ये जी पण मी सांगितलं आहे नक्कीच करा, आपल्याला फळ मिळेल. काही चुकलं असेल तर क्षमा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.